आणि राजकीय वर्तुळात सर्वात मोठा भूकंप, या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. ठाकरे गट आता सर्वात मोठा विजयी होणार, कारण की हे 12 आमदार आता ठाकरे गटाच्या संपर्कात. यामुळे आता शिंदे आणि फडणवीसांना मोठा धक्का. सर्वात मोठी आणि बिग ब्रेकिंग न्यूज, राजकीय वर्तुळात परत पुन्हा मोठा भूकंप. सध्या तरी आता राजकीय वर्तुळातली सर्वातली मोठी आणि महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज.
ठाकरे गटात परत येण्यास इच्छुक असल्याचा ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी दावा केलाय. चंद्रपुरातील निर्भय सभेत ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी चक्क 12 आमदारांच्या नावांची यादीच वाचून दाखवली आहे. ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या या दाव्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. तर जे गद्दार गेले ते आमच्यासाठी मेले असं म्हणत राऊत यांनी गद्दारांसाठी ठाकरे गटाचे दरवाजे बंद असल्याचं या ठिकाणी म्हटलेलं आहे.
श्रीनिवास वनगा पालघर, लता सोनवणे चोपडा, महेंद्र दळवी अलिबाग, आमदार प्रकाश सर्वे मागाठाणे, बालाजी कल्याणकर नांदेड उत्तर, चिमणराव पाटील एरंडोल, नितीन कुमार तळे बाळापूर, प्रदीप जयस्वाल औरंगाबाद मध्य, उदयसिंह राजपूत कन्नड संभाजीनगर, महेश शिंदे कोरेगाव सातारा, Prakash Ambedkar राधानगरी कोल्हापूर. हे 12 जण शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यामध्ये परत शरण येण्यासाठी तयार आहे, कारण की त्यांना लक्षात आलं आपलं या माणसासोबत भविष्य नाही, ज्याला ठाणे जिल्ह्याच्या बाहेर काही ओळख नाही.
जे गद्दार गेले ते आमच्यासाठी मेले, जे राहिले मावळे त्यांनी संघर्ष करून लढून तुरुंगवास भोगून आमच्यासारख्यांनी हा पक्ष उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा पक्ष जिवंत ठेवला, वाढवला आणि आता आम्ही जिंकण्याच्या मार्गावर आहोत. आणि त्या गद्दारांशिवाय आम्ही हा पक्ष आता उभा केला गेल्या 1.5-2 वर्षामध्ये. त्याच्यामुळे गद्दारांच्या संदर्भात हे दरवाजे उघडे नाही.